राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक पंचवीस मोठ्या बातम्या. पहिलीच मोठी बातम्या शेतकऱ्यांना पीक विम्यासंदर्भामध्ये अग्रिम दोन हजार चोवीसचा, त्यासोबतच अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे? तर पहिलीच मोठी बातम्या, निवडणूक झाली, आचारसंहिता संपली, आता पीक विमा अग्रिम कधी मिळेल? शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे. जिल्ह्यातील नऊ लाखावर शेतकरी अग्रिमसाठी भरपाईसाठी पात्र आहे, परंतु सतरा लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरला असून त्यामध्ये अतिवृष्टी सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यातील नऊ लाख एक्क्याऐंशी हजार शेतकरी अग्रिमसाठी पात्र आहे. यामध्ये व्यापक आपत्ती या प्रकरणात सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार तर वैयक्तिक प्रकरणात तीन लाख शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा हा समोरील काळामध्ये मिळणार आहे. त्यासोबतच एकोणीस हजार एकशे शहाऐंशी हेक्टरचा पीक विमा बीड जिल्ह्यामध्ये यंदा शेतकऱ्यांनी भरला नसल्याचे देखील समोर येत आहे. पंचनामे झाले, अवकाळीची भरपाई कधी? तासगाव तालुक्यात अकरा हजार शेतकरी बाधित, सहा कोटी सत्याहत्तर लाख नुकसानीचे पंचनामे पूर्ण. सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्याच्या काळामध्ये अवकाळीमध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे प्रशासनाकडून पंचनामे करण्यात आले होते. तर त्यामध्ये अहवाल शासनाकडे सुद्धा हा सादर करण्यात आलेला होता. तर विधानसभा निवडणुकीमुळे हे संपूर्ण प्रोसेस ही थांबली होती. तालुक्यातील अकरा लाख अकरा हजार सत्तावीस शेतकऱ्यांनी चार हजार आठशे दहा हेक्टरचे नुकसान झाले आहे. शासनाने निकषानुसार सहा कोटी सत्याहत्तर लाख अक्का एक्क्याण्णव हजार सातशे बेचाळीस रुपये नुकसान भरपाईची रक्कम प्रलंबित आहे. ही रक्कम शासनाकडून तात्काळ म्हणजे लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळावी अशी समस्त नुकसानग्रस्त शेतकऱ्याची मागणी आहे. डाळिंबाचे दर निम्म्यावर, उत्पादक शेतकऱ्यांना फटका. आवक वाढल्याने दरात मोठी घसरण, प्रति किलो पन्नास ते साठ रुपये इतका दर. तुमच्या नावावर जमीन असेल तर तुम्हाला मिळणार फार्मर I D. सर्व शेतकऱ्यांना युनिक I D मिळणार. महसूल विभागाकडे संपूर्ण जबाबदारी. पूर्ण तालुक्यात तीन हजार हेक्टर क्षेत्रात हरभरा पेरला तरच मिळेल पीक विमा भरपाई. जिल्ह्यात दोनशे पंच्याहत्तर कोटींची विकास कामे मार्गी लावण्याचे यंत्रणांपुढे आव्हान. जिल्हा वार्षिक योजना केवळ चोवीस पूर्णांक चौपन्न कोटीचा खर्च. रब्बी हंगामात पीक कर्ज वाटप संथगतीने सुरू, शेतकरी झाला हैराण. बँकांनी विशेष मोहीम राबवण्याची सूचना. बेचाळीस कोटी पासष्ट लाख रुपयांचे आतापर्यंत कर्ज केले शेतकऱ्यांना वाटप. ढगाळ वातावरणामुळे तूर आणि हरभरा पीक धोक्यात. साखरखेर्डा परिसरात थंडी गायब, अळ्यांचा प्रादुर्भाव वाढणार. दीड हजार की एकवीसशे, लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वाढीव अनुदानाविषयी शेतकऱ्या महिलांमध्ये संभ्रम.
चार हजार नऊशे सहा शेतकऱ्यांनी भरले पैसे, तीन हजार चारशे अकरा सौर कृषी पंप आजही रखडले. मागेल त्याला कृषी सौर कृषी पंप योजना सिंचन प्रभावित शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर.